City News, वसा जनसेवेचा. बहुजन वंचित आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी तिसऱ्या आघाडीसोबत जाणार नसल्याचं सांगत असताना शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्याशिवाय ही तिसरी आघाडी पूर्ण होऊ शकत नाही असं मोठं विधान मुंबई येथे केलं आहे. मुंबईत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना ते बोलत होते. आता ॲडव्होकेट आंबेडकर तिसऱ्या आघाडीत जाणार नसल्याचं स्पष्ट झालं असून रविकांत तुपकरांना आपल्यासोबत घेण्यासाठी ते साद घालणार असल्याचं देखील सूत्रांकडून कळतंय. हे दोन्ही नेते एकत्र आल्यास येणाऱ्या विधानसभेत एक नवे समीकरण राज्यात तयार होऊ शकते हे विशेष. बच्चू कडू, संभाजीराजे आणि राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली राज्यात विधानसभेसाठी तिसरी आघाडी तयार करण्यात आली आहे. या तिसऱ्या आघाडीसोबत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर जातील की नाही याबाबत गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होती. दरम्यान मुंबई येथे पत्रकारांनी त्यांना याबाबत विचारणा केली असता आपण तिसऱ्या आघाडीसोबत जाणार नसल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. यासोबतच तिसऱ्या आघाडीबाबत बोलताना त्यांनी एक मोठं विधान देखील केलंय. राजू शेट्टी आणि इतरांनी मिळून राज्यात तिसरी आघाडी निर्माण केली आहे, परंतु या तिसऱ्या आघाडीमध्ये शेतकरी चळवळीत राज्यभर प्रभाव असणारे आणि मोठा जनाधार असणारे रविकांत तुपकर मात्र नाही आहेत. त्यामुळे ही तिसरी आघाडी शेतकरी संघटना म्हणून पूर्ण आहे असे मी मानत नाही असं आंबेडकर यांनी सांगितले. रविकांत तुपकर यांची शेतकरी चळवळीत राज्यभर मोठी ताकद आहे. राजू शेट्टी यांनी तुपकरांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून बाजूला केलं असलं तरी स्वाभिमानीच्या राज्यभरातील पदाधिकाऱ्यांनी मात्र तुपकरांना साथ दिली. सत्तावीस जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि सक्रिय कार्यकर्ते तुपकरांच्या सोबत आहेत. तमाम शेतकरी आणि तरुण शेतकरी पुत्रांचा बुलंद आवाज म्हणून रविकांत तुपकर यांना राज्यभर ओळखलं जातं. त्यामुळे रविकांत तुपकर जर तिसऱ्या आघाडीत नसतील तर ती तिसरी आघाडी पूर्ण होऊ शकत नाही असं सांगत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मोठं सूचक इशारा दिला आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे स्वतः तिसऱ्या आघाडीसोबत जाणार नाहीत आणि रविकांत तुपकर तर आधीपासूनच तिसऱ्या आघाडीमध्ये नाहीत. त्यामुळे हे दोघे नेते आता येणाऱ्या विधानसभेसाठी एकत्र आले तर एक नवे समीकरण तयार होऊ शकते. विधानसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर हे रविकांत तुपकरांना सोबत घेण्याची चाचपणी करत असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी प्रकाश आंबेडकर तुपकरांना साथ घालणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. अद्याप रविकांत तुपकर आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यात या संदर्भात कोणतीही चर्चा झाली नाही किंवा त्यांची अधिकृत बैठकही झाली नाही, पण या दोन नेत्यांमध्ये चर्चा आणि बैठक घडवून आणण्याच्या प्राथमिक हालचाली सुरू असल्याचंही बोललं जात आहे. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.